राज्यभरात गणेशोत्सवाची धूम, धूमधडाक्यात बाप्पाचं आगमन. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करा, मुख्यमंत्री शिंदेंचं आवाहन. हिंदुत्वासाठी मरायला पण तयार, शून्य प्रहरमध्ये बोलले डॉक्टर निलेश राणे. काँग्रेसच उद्धवना संपवणार, शून्य प्रहरमध्ये बोलले डॉक्टर निलेश राणे. विधानसभा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली लढणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं विधान. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाचे 4 स्तंभ, नितीन गडकरी फडणवीस करणार विधानसभेचं नेतृत्व, बावनकुळे आणि रावसाहेब दानवेंवरही मोठी जबाबदारी. जम्मू काश्मीर विधानसभेसाठी भाजपाचा जाहीरनामा, जम्मू काश्मीरमध्ये विकास केला, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं वक्तव्य. विनेश फोगट, बजरंग पुनियाचा काँग्रेसमध्ये प्रवेश, दोघांनाही उमेदवारी देण्याची काँग्रेसची घोषणा. पुण्यात काका आणि दादांचे समर्थक भिडले, विधानसभा लढण्यावरून आरोप प्रत्यारोप.